हा, असं पण वाटतं ना. हो. हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि सुजा आणि मी निघाले काकीच्या काकीची गाडी घ्यायला निघाले नाही. काल आल्यापासून गेलोच नाही. गेलो काकीना पंची गाडी गेलं. काल असंच गेलं वेळ चार वाजले यायला. आलो आता मोहितच्या घरी. ओवी कुठे? ओवी, ओवी. काकीच्या घरी गेल्यानंतर आम्ही चहा पिला. नंतर आम्ही गप्पा मारत बसलेलो. थोडा वेळ गप्पा मारल्यानंतर परत घरी आलो. पिल्लू झोपले. काय माहिती का मग ठेवले. खूप दिवसानंतर आईच्या हातचे जेवण जेवणार होते.
काय तर काम चालू असेल ना.
आईने मटणाचं कालवण आणि मटणाचं सुक्कं तयार केलेलं.
यायला लागलं पायावर टाकायला. तिला उंच पडते. उंच आहे.
पिल्लू वरती नाही कोण. त्याच्यात कसले द्यायचं?
हिच्यागत आहे सब्जागत.
पिल्लू वर नाही कोण.
किवी आहे का नाही किवी, तसंच आहे.
वर नाही. वैष्णवी.
श्रेयांश, तू इकडे ये इकडं. नको पिल्लू लागल पप्पा ओरडत.
पाय दुखायला. तीन वाजले, तीन.
तेच चालू.
जायचंय आवरे.
चावतो पण का ते चावतंय दीदीला चावतंय.
पाय दे पाय.
कसा ओरडतंय.
पिल्लू, मी निघाले सातारला. चल सातारला.
जोर बघ जोर. बाई सर माग.
दीदीच्याकडे जातोय या गुड्डीकडे आणि जानूकडे.
तिला मारलं का तुला चावला.
बाय बाय मोठे, बाय. होय, बाय. आम्ही जातो. Shreyash, bye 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 bye.
कर बाय.
नाही करत होय.
वर कुठे ग वर
होय पिल्लू, बाय कर. हा हा.
बघतोय तुझ्या माझे. तुला कसं बघितलं ते कोण आहे?
नसतं झोपल्या तर पडायचं, उठून पळायचं असते पाया.
बघ की तुझी लेक कसली.
विंगाची मावशी निघाली ना. सुजा पण आता निघाले, आम्ही पण आता निघालोय. सुजा जाणार वडीला, आम्ही जाणार सातारला.
मावशी पाया पडत्या मोठ्या.
हो हो, आम्हाला पण पडायचं. धर तिथे पकड.
हो तिकडे. मी मोठी आहे, मोठी का बारकी? बारकी तुझ्या परत बोल आहे ना?
काळजी घे तब्येतीची,
बारकी आहे ना मी. मोठी.
काळजी घे तब्येतीची.
पप्पांच्या. तुझ्या परत मोठी मी आहे. मोठी तुझ्या परत
विसरते कधी कधी.
चला चला चला.
चला.
आईला बोलव.
हळद लावलेली
हे तिला लावा.
बरी आशा लावायला.
नाही मोडत.
हा
जमकी पडलीस की मगाशी पाय
रोज पडायला.
तुला
पण लागता
Bye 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 करते, पण आता शिकायला लागले ती.
कवाच्यात bye bye करते.
Bye bye. म्हणजे बॅग अशी काकागत मामा तिथे उचलून पाहायला.
चला bye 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 bye.
Bye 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 bye. मोठ्याला नको म्हणलं तर आली या.
आले तुम्ही
नको म्हणला ग.
तिकडे जायला
डान्स करायला लागले.
तिकडे जायला.
बाय बाय पिल्लू, बाय बाय. सारखं आठवण येत राहते माहितीये का, हसलेलं बाय बाय केलेलं पिल्लूची.
तुझं आहे का चालतं? तुझं चालतं आहे.
टाटा.
आले आले आले.
आले आले मोठे पण आले. Bye bye. काय काय ढकलती
गाडी हे असं आणि हे असं.
मोठी आहे, काळजी घे तब्येतीची. असू दे, तिथंच थांब, इथं घसरगुंडी गत या. तिथंच थांब, तिथंच थांब. मोठी आहे, थांब तिथंच,
बाय पिलू.
थांब तिथंच थांब. जातो, काळजी घे तब्येतीची.
श्रेयांश,
आ- मगाशीच की नाही गेली किती खायला घेऊन, खायला देऊन आली की.
हा तुम्ही दिसला नाही डाली.
बाय.
Dolly,
bye bye. हो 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 चालतंय चालतंय वहिनी.
बाय.
दादाला सांगा गेला म्हणून.
श्रेयांश,
बाय. नको येतो पुढं.
श्रेयांश,
चालतंय, bye bye.
Bye bye
Bye bye. आता परवा बघूया तिथं. परवा बघू आता मिळालं तिथं.
bye bye.
दुसरं नाही. चालतंय. Bye bye वरद.
bye Varad,
मावशी बाय. हो हो.
bye Mau.
रस्त्याची कामं चालू आहेत, त्यामुळे सुजाला, मावशीला आणि वरदला तर मी पुढे चालत जायला लागलो. रस्त्याची कामे चालू आहेत, त्यामुळे हा सिंगल रोड आहे तोच फक्त चालू होता. दहा पंधरा मिनिटानंतर आम्हाला रिक्षा मिळाली. तिथून आम्ही उंब्रजला आलो आणि उंब्रजवरून नंतर आम्ही सातारला आलो.
काकीने आणि मयूरने किती नको नको म्हणले तरी अंडी दिलेली आहेत. सुजालाही पहिली दिलेली, मी राहिलेली म्हणून मला दिलेली आहेत. तर ती घरापर्यंत नीट व्यवस्थित आलेली आहेत. मला वाटत होतं प्रवासातून नीट व्यवस्थित ती येतात की नाही, पण बरणीमध्ये असल्यामुळे ती नीट व्यवस्थित राहिलेली आहेत. आईने हे गाईचे दूध मला येताना दिलेले आहे. तर इकडे पण दूध आणि भाजीपाला मिळत असतो, पण आई तरीही देत असते. ही मुलांवरची काळजी, प्रेम आणि माया असते. तर गावाला माझी आई म्हस आणि गाय पाळत असते, त्यामुळे ती दरवेळेला मी गेल्यानंतर येताना मला मुलांसाठी दूध देत असते.
तर चहा आणि टोस्ट नाश्ता वैष्णवीचा. हम्म.
आम्हाला घरी यायला पाच वाजलेल्यानंतर मी मुलांसाठी चहा तयार केलेला. मग मुलांनी चहा नाश्ता करून झाल्यानंतर मी जेवणाच्या तयारीला लागलेली. तर जेवणामध्ये मी चिकन सिक्स्टी फाय आणि बिर्याणी तयार केलेली. मुलांचा चहा, बिस्किट आणि टोस्ट खाऊन झाल्यानंतर मुले अभ्यासाला लागलेली. त्यांचा अभ्यास जो काही राहिलेला होता तो ती पूर्ण करत होती. आणि नंतर मी जेवण तयार केले आणि नंतर आम्ही सर्वांनी मिळून एकत्र जेवण केले. तर आजचा हा व्लॉग आहे तो मी तेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आपण चॅनलवरती पहिल्यांदा चिकन सिक्स्टी फाय आणि चिकन बिर्याणीची रेसिपी चॅनलवरती पहिल्यांदाच पोस्ट केलेली आहे, त्यामुळे मी या वेळेला केलेली नाही आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.